नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत कराडचा बैल बाजार. ॲक्च्युली आज दुसऱ्यांदा आपण बाजार करत आहोत. तर बघू शकता बऱ्यापैकी बाजार आज भरलेला आहे बैलांचा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे बैल आज बाजारात आहेत, त्यानंतर बैलांच्या किमती काय आहेत ते संदर्भात थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेहमीप्रमाणे तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते नक्की सांगा आणि तुमच्याकडे कुठल्या जातीची बैल आहेत किंवा कुठल्या जातीची बैलं पाहायला तुम्हाला आवडतील किंवा शर्यतीला कुठल्या प्रकारची बैलं चांगली असतात या संदर्भात संदर्भात जर का तुम्हाला काही माहिती द्यायची असेल तर ती तुम्ही कमेंट थ्रू देऊ शकता. आणि तुमच्या भागातले जे काही बाजार आहेत चांगले चांगले तेही कमेंट थ्रू सांगा, तेही आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, किती आणलेत?
नमस्कार. दोन बैल, एक गाय, एक गाय.
दोन आणलेत. एक गाय आणली ही. बर, हा किती जाती आहे?
हा सायदाची ए जुळल्याला यो.
किती जाती आहे? जुळलेला आहे.
हा
कुठल्या जातीचा आहे?
यो मैसुरी.
म्हैसूर.
हा
कितीला द्यायचा?
हा किंमत त्याची नव्वद हजार रुपये.
कितीला द्यायचा? द्यायचा कितीला?
पण गिरायक मागत त्याच्यावर राहतात.
सत्तर.
सत्तर पंच्याहत्तर.
हा बसलेला
हा पन्नास हजार रुपये किमतीचा आहे.
किती जाती आहे?
तो जुळलेलाच आहे.
पन्नास सांगताय.
हा पंचेचाळीस चाळीस
कितीला द्यायचा? आपलं नाव नंबर सांगा.
सत्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याऐंशी अठ्ठावन्न पन्नास. सात तानाजी मसुगडे,
नाव, तालुका, जिल्हा?
तालुका खटाव, सातारा.
जिल्हा. ठीक आहे, चला धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बाजीराव.
बाजीराव. कुठले तुम्ही?
रेठरे बुद्रुक,
तसं नका सांगू, तालुका जिल्हा सांगा म्हणजे लवकर लक्षात येते.
तालुका कराड.
बर ठीक आहे, नंबर सांगा आपला.
हम्म. अरे नंबर नाही मॅडम, फोनच नाही.
फोनच नाहीये.
हम्म.
बरं, काय आणले आज?
बैल आणली दोन, दोन आणली दोन.
किती आणलीत? जोडी आहे का? बर, आता जो पहिला बघतोय आपण जोडीमधला, तर हा किती दाती आणि कुठल्या जातीचा आहे?
हम्म. सुद्धा आता संपलेला आहे.
दाती संपलेला आहे, प्युअर खिलारमध्ये आहे.
प्युअर खेळा,
बर, कसा आहे? गरम आहे का काय?
गरम आहे गरम.
गरम आहे. किती सांगताय?
सत्तर हजार
जोडीचे सत्तर सांगताय एकाचे.
एकाचे
बर, कितीला मागणी होती आणि कितीला द्यायचं आपल्याला?
मागते पा साठला,
साठला मागताय, द्यायचा कितीला?
सत्तर म्हणतोय आम्ही हो.
सत्तर पर्यंत द्यायचा. बर, आणि जोडीने आले तर काय डिस्काउंट देणार?
जोडी मिळालं काय ते इकल ते सत्तर सांगतोय, हे सत्तर सांगतोय हो.
हा मग एक चाळीस होतात ना जोडीचे. जर का सिंगल सिंगल द्यायचा म्हणलं तर काय डिस्काउंट?
हम्म हम्म होणार की,
सॉरी, सिंगल सिंगल तुम्ही सत्तर सांगताय, पण जोडीचं काहीतरी कमी जास्त करणार. किती करणार?
होणार की कमी.
एक एक दहा पर्यंत देणार का?
हा
एक दहा पर्यंत देणार जोडी.
हम्म
बर, हा पण किती जाती सांगा जरा.
हे बी संपलाय.
यो बी संपलाय.
हम्म
बर, हा पण गरम आहे का?
हम्म गरम आहे गरम आहे.
शेती कामालाच ना, गाडीला वगैरे?
शेतीला शेती.
अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
नाही नाही दोनच आहेत.
दोनच आहेत. मग आज काही खरेदी करणार का काय?
हम्म
काय नाही?
नाही नाही काय काय नाही सर.
तो बच्चा एक आहे माग.
तो तुमचाच आहे का?
हम्म सर
किती महिन्याचे आदत आहे ना?
आदत आहे, आदत.
किती महिन्याचे?
सात आठ महिन्याचा.
किती सांगता याचे?
ते सात ते पन्नास.
कितीला मागणी होतीये?
मागणी होते चाळीस, तीस चाळीस.
कितीला द्यायचा?
हम्म
द्यायचा कितीला?
शिवी पन्नास पन्नास पर्यंत.
पन्नासला द्यायचा. बर, घरचं आहे का तुमच्या?
हम्म
घरी आहेत का अजून विकायला? नाही, एवढेच आहेत.
नाही नाही.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. जयसिंग सांगळे.
बर, नंबर सांगा.
कुठला नंबर? Phone number शहाण्णव सदतीस चोपन्न सोळा पस्तीस.
हा, अजून कुठला नंबर आहे? बर, किती आणलेत आज?
एकच आणलाय.
एकच आणलंय. बरोबर. किती जाती आणि कुठल्या जातीचा आहे?
ते काय आता जाते नाही,
हा,
पडाव झालेला आहे तो.
बर, प्युअर खिलार आहे का का मिक्स आहे?
नाही ना, मिक्स आहे, मिक्स.
मिक्स आहे. किती सांगताय?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. कितीला मागणी, कितीला द्यायचा?
पंचावन्नला मान पन्नास पर्यंत द्यायचा.
मागणी किती होती?
मागणी होते की चाळीस पंचेचाळीस.
पन्नास पर्यंत द्यायचा. बर, शेती कामाला गाडीलाच का?
गाडीला शेतीला दोन्ही बी चालते.
बर, गरम आहे का?
हा, गरम आहे की.
बरं, घरचं आहे आपल्या?
हा, नाही, घरचा नाही विकत घेतला.
बर, विकत घेतलेलं आपण. बर, व्यापारी आहे का आपण?
नाही नाही, व्यापारी नाही,
शेतकरी. अजून आहेत का विकायला घरी?
घरी नाही आहे विकायला, एकच आहे.
एवढा एकच आहे. बरं, मग आज फक्त विकायचं का खरेदी पण करणार काय?
नाही नाही, विकायचंच फक्त आज.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार,
नमस्कार, बोला.
थोडं जोरात बोला.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
संतोष सुभाष पारणे, राहणार शेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, किती आणलेत आज?
दोन बैल आणलेली.
दोन आणले. जोडी आहे का?
हा, जोडे आहे.
बरं, किती किती जाती आणि कुठल्या जातीची आहेत?
शे म्हैसूर जात.
म्हैसूर आहेत दोन्ही.
हा.
किती जाती?
हा, सहा सहा जाते, सहा सहा जाते.
सहा सहा जाती आहेत. बरं, सिंगल सिंगल विकणार का जोडीनेच विकणार?
नाही, शिंगल आलं तर शिंगल विकणार, जोडी आलं तर जोडी लागणार.
सिंगल आला तर कितीला विकणार आणि जोडी आले तर काय डिस्काउंटनी जोडी विकणार?
शिंगल आलं तर ही साठ लागणार, हे पन्नास लागणार.
का बरं असं कमी जास्त?
हा, नाही, तसं काय ना, बैल बैल हे मोठा आहे ना.
कमी जास्त किंमत काय? अच्छा, बरं, हा पहिला वाला साठला आणि हा दुसरा पन्नासला सिंगल आले तर.
हम्म. हम्म. हा हा
तसे जोडीने म्हटलं तर एक दहा होत आहे.
हा हा डिस्काउंट आहे तर बसले ब- म्हणजे ब- व्यवहार आला तर एक पाच चार पाच हजार रुपये डिस्काउंट होणार तसं.
डिस्काउंट काय करणार जोडी आणि घेतलं तर जोडीसाठी?
हम्म.
आणि सिंगलला
सिंगल आहे जे एक दहा विषय.
एक दहाच.
हा,
<laughs> बरं, ठीक आहे. काय शेती कामाला कसं काय, कुठल्या कामासाठी वापरावं?
शेती का मला अवतालाच की अवताला.
अवताला, गाडीला वगैरे.
होय, गाडला त्यांनी सगळे.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, इथं बॉडी स्ट्रक्चर, बैलांची हाईट वगैरे बघू शकताय.
काय म्हणतोय बाजार?
बाजार काय एक नंबर आहे, चांगला आहे. मार्केट जरा हे डीम आहे खरं.
डीम आहे. कितीला मागणी होती?
नाही अजून काय हे झाले ना, आता आत्ता आले आम्ही.
आत्ताशी आलेत.
हां, आता जस्ट झाले.
अच्छा बर, मग आज काय खरेदी करायचं काय विचार?
खरेदी करायचं काय शक्यतो नाही गेले, आता बघूया काय.
अच्छा ठीक, चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
नंबर सांगितला परत आपला.
एक्क्याण्णव अडुसष्ट अठ्ठावीस चोवीस चोवीस.
ठीक आहे, चालेल.
ओके.
घरी आहेत का विकायला अजून?
आहेत आहेत घरी आहेत बैल अजून दोन आहेत आहेत पाडे आहेत आहेत
बैल आहेत? बरं, विकायला आहेत सगळे. छोटे आहेत का मोठे आहेत?
पाडे आणि ते आहेत बारके.
अच्छा चालेल. कोणाला जर का पाहिजे असतील तर दादांना नंबर त्यांनी दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, फोटो वगैरे मागून व्यवहार करू शकता. चालेल, ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके ओके.
तर हे पुढचे द- तीन आहेत ना टोटल आपले?
हा हा तीन आहे ते.
तर आता हा जो हा समोर बघतोय तर हा किती जाती आणि कुठल्या जातीचा आहे?
हम्म.
खिल्लारच आहे.
प्युअर खिलार. बरं, किती जाती?
चौसाच आहे.
चौसष्ट आहे. तो माईक द्या त्यांच्याकडे.
नाही.
ते दोन्ही संघ पळवलेले.
हा आणि तो पहिला बघितला तो.
हम्म.
बर
ते लहानपणापासून एकत्रच हे केलेलं आहे ते.
बर, हा हा पण चौसा ना?
एकत्र लहान. हो,
बर, ह्याचे किती सांगताय, कितीला मागणी होती, कितीला द्यायचा?
हे मागतात सत्तरला. मी ऐंशी नव्वद मध्ये दोन्हीचे ह्याचं बी सांगितलं आणि त्याचं बी नव्वदच सांगितलं.
बरं, सिंगल सिंगल झाला तरी नव्वदला द्यायचा आपल्याला तो.
हो
म्हणजे हा नव्वदला, तो पहिला वाला नव्वदला.
हो,
बर ठीक आहे. शर्यतीला पळतोय, शेतीला पण.
पळतोय. हो
स्वभावाला थोडा हे शांत आहे, पण तो जास्त स्वभावाला हा तो गरम आहे.
हा तो लय गरम आहे. हा पहिला तो मित्रांनो बघितला होता, हा लय गरम आहे.
हा
हा बऱ्यापैकी शांत आहे. आणि हा जो मध्ये बसलेला आहे तो किलर आहे.
हा बी खिल्लारच आहे.
किती जाती हा?
हा झालाय.
झालाय.
हा, हे जे सांगण्यापेक्षा द्यायचंच नाही, घरचा म्हणून ठेवायचं.
बरं, ह्याचे किती सांगताय? दाखवायला आणले काय?
हो,
हा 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 हा
ते आपलं एखादा ह्यातला गेला तर मग त्याच्याबरोबर झोपून जायचं म्हणून आणलाय.
अच्छा, पूर्ण प्लॅनिंग करून आलेत तुम्ही.
हा हो,
पहिल्यापासूनच योग आहे आपल्याबरोबर.
ही हो का?
हा, ह्याला काय द्यायची इच्छा नाही.
मग ह्याचेच बच्चे आहेत का हे का नाही?
नाही,
ह्याचे बच्चे घेतलेत का नाही?
ह्याचे बच्चे दि- दिले.
घेताय ना तुम्ही?
हो,
अच्छा ठीक आहे, चालेल. नंबर सांगा परत एकदा.
नव्याण्णव बावीस बासष्ट अठरा साठ.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार, थोडं जोरात बोला.
नमस्कार. नमस्कार.
किती आणलेत?
दोन.
बर, हा जो पहिला बघतोय आपण, तर हा किती जाती आणि कुठल्या जातीचा आहे?
हम्म. सायदाते आहे.
सहा जाती आहे.
हम्म.
बर, कुठल्या जातीचा आहे?
देशीच आहे. देशी आहे.
देशी आहे. बर, मिक्स मध्ये आहे का?
हो.
बर, किती सांगता याचे?
पन्नास हजार.
कितीला मागणी होती आणि कितीला द्यायचा?
मागणी चाळीस हजारला.
चाळीसला द्यायचा का मागणी होतीये?
चाळीसला मागितला आहे.
कितीला द्यायचा?
पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला द्यायचा. पूर्ण आलेला आहे ना?
हम्म.
काय शर्यतीला का कसं काय, कुठल्या कामाला आहे?
नाही आव- शेतीला.
शेतीला. गरम आहे का?
हम्म.
बर, शेतीला आणि गाडीला.
हा, गाडीला.
बर, आणि हा
हा संपलाय दाताला.
हा पण संपलाय. हा पण शेतीला.
शेतीलाच.
बर, याचे किती सांगताय?
त्याचं पन्नास हजार.
कितीला मागताय, कितीला द्यायचा?
याला मग चाळीस हजारला
कितीला द्यायचा?
द्यायचं आहे. चा चाळीस हजारला मग.
चाळीसलाच द्यायचा.
हम्म.
हा पण गरम दिसतोय.
हा.
बर, आपलं नाव नंबर सांगा.
माणिक मोहिते.
हम्म.
असद, नव्वद शहाण्णव त्रेपन्न तेरा झिरो तीन.
बरं, तालुका जिल्हा सांगा की.
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अजून आहेत का विकायला आपल्याकडे?
नाही, दोन.
दोनच आहेत. मग आज काय खरेदी?
खरेदी नाही अजून.
विकायचं फक्त. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नाव सतीश सर्जेराव सूर्यवंशी, अंकोलगो.
नाव नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन त्र्याण्णव तीन हजार तीन.
तालुका जिल्हा सांगा की.
प- पलूस तालुका, जिल्हा सांगली.
बरं, किती आणलेत?
दोन आणले.
दोन आहेत.
दोन घरचीच आहेत.
घरचीच आहेत. बरं, हा जो पहिला बघतोय आपण, हा किती जातीन कुठल्या जातीचा आहे?
हा हा चौसा आहे, खिल्लार चौसा, काजळ खिल्लार मध्ये.
चौसा आहे. काजळी खिलार प्युअर.
प्युअर.
बर, कुठल्या कामासाठी वापरावा?
शेतीच्या कामासाठी.
शर्यतीला नाही?
शहरी त्याला नाही.
बर, किती सांगताय?
त्याचे पन्नास हजार रुपये सांगितले.
पन्नास सांगताय.
हा.
जोडीचे का सिंगल?
एक एकाचे.
कितीला मागतायत आणि कितीला द्यायचा?
ते चालू आता चाळीस पंचेचाळीस पर्यंत व्यवहार चालू आहे. चाळीस पंचेचाळीस.
मागतायत का द्यायचा?
द्यायचा.
मागतायत कितीला?
मागते तीस सदतीस अडतीस पर्यंत चालू आहे.
बघू शकता मित्रांनो, काजळी खिलारचा बैल आहे. किती जाती म्हणले?
चौसा.
चौथा. गरम आहे का?
हो.
आणि हा दोन नंबर हा दुसरा आहे.
हा दुसरा आहे. दुसरा आहे.
हा कुठला?
हा खिलार ला तांबड्यामधला.
तांबड्यामधला आहे.
हा.
हा पण शर्यतीला का शेतीला फक्त?
म्हैसूर. शेतीलाच हा. हा काय अजून म्हणजे कुठं म्हणजे शेतीला झुपला नाही अवताला आम्ही.
झुपला नाही अजून.
हा, फक्त गाडी बिडीला असा हे केलेला आहे, जरा जरा फिरवला.
त्याचे किती सांगताय?
ह्याचे पन्नासच सांगितले.
पन्नास सांगितले. कितीला द्यायचा फायनल?
फायनल चाळीसला द्यायचा.
चाळीसला द्यायचा. काय म्हणते बाजारात?
आजचा बाजार आहे बराच चांगला आहे बाजार.
गिरायक आहे का?
गिरायक आहे, गिरायक आहे, मागणी चालू आहे. त्यातनं आता बघा.
अजून आहेत का आपल्याकडे घरी?
घरी काय नाही, दोनच होते.
दोनच.
घेऊन आले. आपले घरचेच आहेत, आपला काही व्यापार नाही, काय नाही.
घरचंच आहे.
हो, घरचे.
नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव झिरो तीन त्र्याण्णव तीन हजार तीन.
ठीक, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेत?
दोन आणले.
दोन आणले. हा जो पहिला बघतोय आपण, तर हा किती जाती आणि कुठल्या जातीचा आहे?
हा. तो चार जाते.
चार जाती. कुठल्या जातीचा आहे?
खिलार आहे.
प्युअर खिलार.
प्युअर खिलार.
बर, कुठल्या कामासाठी आहे?
आवताच्या ह्याच्या सगळ्या कामासाठी.
सगळ्या कामासाठी. बर, किती सांगतायत?
हे सत्तर सांगतोय.
कितीला मागतायत, कितीला द्यायचा?
पन्नास पंचावन्नला मागतेत, साठ पर्यंत द्यायचा शेवट.
साठ पर्यंत द्यायचा.
हो.
बर.
हे दोन दाते आहे.
हा दोन जाती आहे.
हा दोन दात.
हा कुठला आहे? मिक्स आहे का?
हो, मिक्स आहे हो.
किती सांगता याचे?
त्याचे बत्तीस सांगितलेत.
बत्तीस सांगितले. कितीला मागतायत, कितीला द्यायचा?
बावीसला मागतात, पंचवीस आले की द्यायचा.
दोनच आहेत आता आपल्याकडे.
हो, दोनच आहे.
घरी आहेत का विकायला अजून?
घरी पाच आहेत.
विकायला आहेत का?
हो, विकाय.
बर, आपलं नाव नंबर सांगा आणि तालुका जिल्हा सांगा.
सक्काराम सखाराम बिशन नाटोश, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
बर, विकायला आहेत ना आपल्या घरी पाच?
आपला काय घरी पाच आहेत, नागठाणच्या यात्रेनं आणलेत पाच.
बरं बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
थांबा जरा, बैल उभा राहून द्या.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
अर्जुन विठ्ठल भिंगारदेवी, गाव काळगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
नंबर?
मोबाईल नंबर सत्तर सहासष्ट पन्नास तेहतीस सत्त्याण्णव.
बर, आता जो पहिला आपण बघतोय तर हा किती जाती आणि कुठल्या जातीचा आहे?
हा, दाताला संपलाय, बडावाय.
बर, कुठल्या जातीचा आहे?
खिलार.
खिलार, प्युअर खिलार आहे का?
प्युअर.
बर, कुठल्या कामासाठी आहे?
आवता शेतीसाठी.
शेतीसाठी. गरम आहे का?
हाय हाय हाय.
हा किती सांगताय?
जोडे.
ही आणि ही किती सांगते जोडीचे?
हम्म दोन लाख.
दोन लाख. कितीला मागतायत, कितीला द्यायचा?
एक पासष्टला मागतात.
द्यायचा कितीला जोडी?
एक ऐंशीला.
एक ऐंशीला जोडी द्यायची. तर मित्रांनो यांची जोडी आहे, जोडीतला हा पहिला बैल आपण बघितला, तर हा दुसरा आहे बसलेला.
उठ उठ.
हा किती जाती आहे?
संपलाय.
हा पण संपलाय. बर, बघू शकताय जोडी इथे मित्रांनो, जोडीतला हा दुसरा बैल आहे, हा पहिला आहे, बघू शकता इथे, हा दुसरा आहे. एक किती म्हणले, ऐंशी ना फायनल?
हा फायनल.
एक ऐंशीला द्यायची जोडी, पण कमी जास्त होईल ना बसल्यावर?
होईल, थोडंफार होईल.
होईल ना? होईल ना. पण बघू शकताय, कोणी इंटरेस्ट असेल तर दादानी नंबर सांगितलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. हा सिंगल आहे का आपला?
हा सिंगल आहे, चौसा.
चौसा.
दाती.
किती, कुठल्या जातीचा आहे?
खिलार.
प्युअर खिलार.
खिलार शिवाय बैल भरत नाही आपण.
बर,
जात लागती.
किती सांगता याचे?
ह्याच पंच्याण्णव.
कितीला मागतायत?
हो पासष्टला.
कितीला जायचा?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला जायचा. गरम आहे का?
गरम आहे तर. उठ उठ.
आपण सिंगल ना?
हा सिंगल आहे. हे उठ.
किती जाती आहे?
हा आदत आहे.
आदत आहे.
आदत आहे.
बघू शकता मित्रांनो, आदत हिशोबाने बॉडी स्ट्रक्चर, हाईट वगैरे बघू शकताय. प्युअर खिलार मध्ये आदत आहे, बरोबर ना?
बरोबर आहे. काजळी खिलार, काजळी खिलार खिलार.
आपण पुढे काजळी खिलार बघू शकता बैलाची हाईट वगैरे. किती सांगताय?
ह्याचा एक लाख दहा हजार.
कितीला जायचा?
तो पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशीला जायचा. शेतीला का शर्यतीला, कसं काय?
शेती.
शेती. पुढचा कुठला आपला?
झाली झाली.
पाच होती ना?
नाही ते दिला.
दिला. किती झाला व्यवहार तो?
तो पस्तीस ला.
कुठला तो बसलेला?
हम्म हा ते बारका पिल्लो आहे.
किती आदत आहे का? बघू शकता मित्रांनो, हे व्यवहार झालेला आहे, पस्तीसला दिलेला आहे. अजून आहेत का आपल्याकडं? हो दादा,
नाही झाली झाली. बैल जातो.
हा कांड्याला कासरा आहे.
व्यवहार चालू आहे का?
व्यवहार चाललाय, थांबा जरा.
जरा करंट मध्ये आहे लई. येस नाही लाव. नाही.
झालाय का चाललाय व्यवहार? तुम्ही घेताय? आपलं काय नाव?
चल.
किती म्हणतात ते?
नाही, अजून चालू नाही, बघत्यात नुसतं.
चालू नाही, बघतायत फक्त.
हम्म.
बर, अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
नाही, एवढेच आहे.
एवढेच आहेत. ठीक आहे, नंबर सांगा एकदा परत.
सत्तर सहासष्ट पन्नास तेहतीस सत्त्याण्णव.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा. नाव नंबर सांगा सुरुवातीला.
नाव का? चंद्रकांत सखाराम गोसावी.
बरं, नंबर?
नंबर सत्त्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट सत्त्याण्णव चौऱ्याण्णव एकोणीस.
बरं, तालुका, जिल्हा?
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, किती आणलेत आज?
आज दोन आणले.
बरं, आता जो पहिला बघतोय आपण, हा किती जाती, कुठल्या जातीचा आहे?
तो जात धनगर खिलार.
धनगर खिलार. किती जाती आहे?
हा संपलाला.
संपलेला आहे. किती सांगताय?
ह्याचं साठ हजार सांगतो, साठ हजार.
कितीला मागतायत, कितीला द्यायचा?
हे पंचेचाळीसला मागते, ते पन्नासला द्यायचा.
पन्नासला द्यायचा. गरम आहे का?
हो,
कुठल्या कामाला वापरावा?
ही शेती कामासाठी.
शेतीला.
हम्म.
बर, आणि हा दुसरा आदत आहे का?
हा, देत आहे पिल्ल अकरा महिन्याचं.
अकरा महिन्याचे.
हम्म.
बर, किती सांगता याचे?
ह्याचं पासष्ट हजार सांगते.
पासष्ट. कितीला द्यायचा फायनल?
हम्म. हे पंचेचाळीस पर्यंत त्याचं फायनल.
घरचे आपल्या?
हम्म.
बर, अजून आहेत का आपल्याकडे घरी विकायला?
घरी.
आहेत विकायला. व्यापारी आहे का आपण?
हो.
नंबर सांगा परत एकदा.
दुसरा एक घ्या,
बर.
नव्वद पंच्याहत्तर सत्त्याण्णव चौऱ्याण्णव एकोणीस.
बर, कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत आपल्याकडे विकायला?
आपल्याकडं धनगर खिलार जातीवंत बैल, शेतीची आणि पालखीला जी बैल लागते ते ना, ती बैल आहेत.
म्हणजे शर्यतीचे आहेत का सगळे शेतीचेच आहेत? हां, तशी आहेत, शर्यतीची नाही आहेत.
शर्यतीची माहिती आहेत.
आहेत. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेत?
एकच आणलाय.
कुठल्या जातीचा, किती जाती आहे?
हा साय जाते, साय जाते.
काही जाती आहे. बर, कुठल्या जातीचा आहे?
हा खिलार, कोसा खिलार मध्ये.
कोसा खिलार. बर, काय कुठल्या कामासाठी?
हा पळावला पण घातलेला आहे आणि शेती कामाला पण आहे.
बर, गरम आहे का?
सर सर्व काम करतो तो.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे का?
हम्म? हा,
किती सांगताय?
हे सांगितलं ते सत्तर हजार.
कितीला मागणी होती, कितीला द्यायचा?
मागणी झाल्या पन्नास पोतं झाले, पंचावन्न पोतं झाले ते, अजून काय नाही.
कितीला द्यायचं मग फायनल?
बघूया गिरायक काय असतं तर हे इकडे तिकडे करून द्यायचं, साठ पासष्ट पोतं द्यायचा.
साठ पासष्ट पर्यंत. बर, अजून आहे का घरी विकायला आपल्याकडे?
हा याच्या जोडीचा दुसरा घरी एक आहे.
आहे ना?
होय,
त्याची काय किंमत सांगते? सेमच आहे का, असंच आहे का?
सेम सेमच आहे तो पण, जोडी आहे.
जोडी आहे म्हणजे दोन. आपलं नाव नंबर सांगा.
माझं शंकर तुकाराम खोत, चौऱ्याऐंशी अकरा नव्याण्णव पंधरा झिरो तीन, जिल्हा सा सांगली जिल्हा, शिराळा तालुका, सोनवडे गाव.
बरं, जिल्हा, तालुका? बर बर, बघू शकता मित्रांनो, जोडीसाठी आली ऑफर तर देणार का जोडी?
हो, देणार.
बघू शकता इथं सिंगल ते घेऊन आलेले आहेत, पण जोडी पण आहे त्यांच्याकडे विकायला. कोणी इंटरेस्ट असेल तर तुम्ही फोन करू शकता. ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेत?
दोन.
दोन. तर जो पहिला बघतोय आपण हा, किती जातीन कुठल्या जातीचा आहे?
हा तो आता बडाव आहे, संपलाय.
कुठल्या जातीचा आहे?
खिलार.
प्युअर.
हम्म.
शेती कामाला?
शेती कामासाठी.
किती सांगताय?
पंचावन्न.
कितीला द्यायचा?
पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला द्यायचा. बर. आणि हा दुसरा?
दुसरा बी पंचावन्न.
किती जातीन कुठल्या जातीचा आहे?
हा खिलार जातीतला.
किती जाती?
हे बी बडाव आहे.
बडावे.
हा.
मग जोडीने विकायचा का सिंगल सिंगल?
सिंगल जोडी.
हा कितीला सांगताय?
हे जे बी पंचावन्न.
पंचावन्न. ह्याचे पण पंचावन्न.
हो.
कितीला द्यायचा फायनल हा?
हा हा चाळीसात वर.
आणि एकदम जोडी घेतली तर काय डिस्काउंट मिळणार?
मिळणार की.
आपलं नाव, नंबर, तालुका, जिल्हा सांगा.
नानासो गणपती जाधव,
हम्म
तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
हम्म बरं, नंबर?
शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव सहासष्ट पंचवीस.
अजून आहेत का आपल्याकडे विकायला घरी?
आहे की.
आहेत बैल?
आहे की.
या.
बैल घरी आहेत की.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेत?
तीन बैल आणलेली.
तीन आणलेत. आता हा जो पहिला बघतोय आपण, हा किती जातीन कुठल्या जातीचा आहे?
हो. हा, ही बडाव आहे, खिलार जात आली.
बर, काय शर्यतीला का?
हा, शेतीसाठी.
शर्यतीला का शेतीला? शेतीला. किती सांगताय, कितीला द्यायचा?
हो. काय विकलाय तो?
कितीला आला व्यवहार?
पंचावन्न हजाराला विकलाय.
पंचावन्नला. कुठे दिला?
हो, ती खाली कर्नाटकमध्ये दिलाय.
कर्नाटकमध्ये दिलाय.
हम्म.
बर, ठीक आहे. शेती कामाला का?
शेती कामासाठी. हो,
हा दुसरा मधला आपला बघतोय, हा दोन नंबर.
तो पण शेती कामासाठीच आहे.
शेती कामासाठी. किती जाती आहे?
ते दाताला संपलेला आहे.
संपलेला आहे. किती सांगताय, का व्यवहार झालाय?
हो, बडाव आहे. नाही, दिला नाही अजून.
किती सांगताय?
काय ते सांगितले चाळीस हजार,
कितीला मागताय, कितीला द्यायचा?
मागते ते तीस हजाराला. काय जुळतं मिळतं झालं तर द्यायचं आहे.
कितीला द्यायचा? बर, ठीक आहे. त्यानंतर हा तीन नंबर
बडावच आहे.
जोडी आहे का?
हो, जोडीच आहे.
जोडीचे किती सांगताय?
जोडीचं सत्तर हजार सांगतोय.
आणि सिंगल सिंगल?
सिंगल ह्याचं चाळीस सांगितले ते पन्नास सांगितले.
ठीक. जोडी आले तर सत्तर हजार रुपये, वीस हजारचा डिस्काउंट.
हम्म. हो.
अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
नाही, तीनच आहेत. घरी आहेत बाकी.
तीन आहेत घरी आहेत विकायला?
घरी आहेत पाच सहा आहेत ती.
विकायला आहेत ना? ठीक आहे. नाव नंबर सांगा आपलं.
सुरेश लक्ष्मण गोरे, चौऱ्याण्णव झिरो बावन्न बावन्न तीनशे सोळा, तालुका जावली, जिल्हा सातारा.
तालुका, जिल्हा? ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेत?
दोन आणले.
जोडी?
जोडी आणले.
बरं, किती जाती आहे?
जाती नाही, बडा व्हायचं.
बडावेत.
हां, प्युअर खेळणार आहे.
प्युअर खिलार आहेत का? बरं, शेतीला गाडीला?
शेतीला, गाडीला.
किती सांगताय?
त्याचं एक लाख दहा हजार सांगतो.
कितीला मागतायत, कितीला द्यायचा?
अं, अं, मागच्या तर ऐंशीला.
द्यायचा कितीला?
द्यायच्या तर शेवट फायनल नव्वदला.
नव्वदला द्यायचा.
हा.
बर, आपलं नाव नंबर सांगा.
हा.
नाव नंबर सांगा.
अं, नाव हिंदूराव शेजवळ.
बर, नंबर?
नंबर आप सांग. हा, शहाण्णव तेवीस.
शहाण्णव तेवीस पंचवीस पस्तीस एकाहत्तर.
बर, तालुका जिल्हा?
तालुका पाटण, जिल्हा सातारा.
बर, अजून आहेत का विकायला घरी?
हा, नाही आता एवढीच आहे.
एवढ्याच. चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
जोरात बोला.
हा नमस्कार.
किती आणलेत?
एक पाच
किती जाती आणि कुठल्या जातीचा आहे?
जात आता ते काय आपल्याला माहिती नाही.
बरं, किती जाती आहे?
हा बिगर जाते आदत.
किती जाती आहे? बिगर जाती आता ते तुम्ही घेतलाय का?
हो, तिकडे आपल्या शेजारी गावातून घेतलंय.
कुठून घेतलाय? बरं, किती सांगताय?
हा पन्नास हजार सांगितले.
पन्नास. कितीला मागताय, कितीला द्यायचा? कितीला मागणी होती?
मागणी काय अजून केलेली नाही कोणी.
बरं, फायनल कितीला द्यायचा?
फायनल काय इकडे तिकडे एक दोन तीन हजार रुपये.
बरं, सोडू शकता का?
हा सोडू
सोडू शकता, सोडा बरं, दाखवा चालून.
हो हो हो
घेऊन या परत. तिथं आडवा करा.
हो
थांबवा थांबवा, तसंच थांबवा.
हो हो
थांबा, हलू नका, हलवू नका, थांबा. असं वरती करा तोंड्याचं.
हो हो सर माग सर माग.
तुमचं नाव नंबर सांगा. या साईडला या.
हा
नाव नंबर सांगा तुमचं.
नाव रामचंद्र गोपाळ भोसले.
नंबर सांगा. काय फोटो द्यायची इच्छा नाही का काय?
सत्याहत्तर. हा
फोटो द्यायची इच्छा नाही का काय म्हणलं?
नाही त्याच्या तसंच आहे काहीतरी.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा.